नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीच्या परीक्षेमध्ये टी सी एसने बरेच काही गोष्टी ज्या होत्या त्या नंतर सांगतो असं म्हटलेलं होतं. एक तर निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही ते पण सांगितलं होतं. त्यानंतर मित्रांनो काही पदांची जी काय परीक्षा होणार किंवा नाही त्याचासुद्धा अधिकार टी सी एसने काय केला होता किंवा न्यायालय भरतीने राखून ठेवलेला होता की नंतर सांगितलं जाईल आणि त्याबद्दलच एक अपडेट मित्रांनो टी सी एसने जारी केलेली आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी जे विद्यार्थी मित्रांनो शिपाई आणि लिपिक पदाची तयारी करत आहेत, जोरदार तयारी राहू द्या, कारण सात पट विद्यार्थी मित्रांनो सिलेक्ट होणार आहे चाळणी परीक्षेतून. आणि अशा विद्यार्थ्यांसाठी जे मित्रांनो टू the point तयारी करू इच्छित आहेत सिलेबसनुसार, तर त्यांच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक आपण जिल्हा न्यायालयाचं ते बनवलेलं आहे. तर नक्की आपल्या संग्रह असू द्या, e book, test series, video lecture काही सुद्धा यामध्ये कमतरता ठेवलेली नाही. फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध केलेलं आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. तर सर्वप्रथम बघा, अपडेट पाहण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी जी त्याचा बेसिक आहे ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. जसं की तीन पदासाठी मित्रांनो ही जाहिरात आलेली होती आणि त्या तिन्हीचे पण मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता व्हॅकन्सीसुद्धा आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत की बाबा लघुलेखक आहे, कनिष्ठ लिपिक आहे आणि शिपाई हमाल. हे शिपाई हमाल एकच पद आहे, काही ठिकाणी शिपाई हे पद अस्तित्वात नसल्यामुळे हमाल असा उल्लेख केलेला आहे. दोन्हीची वेतन श्रेणी वगैरे वगैरे सगळं सारखं आहे. कनिष्ठ लिपिक आहे आणि लघुलेखक श्रेणी तीन असं ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार आपल्याला सर्व वॅकन्सी वगैरे त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे, ते मी टेलिग्रामला पण टाकलेलं आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं, त्यांनी जाहिरातीमध्ये वारंवार जर तरचा उल्लेख केलेला होता. मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता जर तरचा उल्लेख केलेला होता की बाबा लघुलेखक श्रेणी तीन या पदासाठी चाळणी परीक्षा घेण्यात आली नाही तर सर्व पात्र उमेदवारांना असं असं केलं जाईल, चाचणीसाठी बोलवण्यात येईल, बो बोलवण्यात बोलवलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तरचा उल्लेख केलेला होता आणि तेच मित्रांनो आता सर्वच्या सर्व लघु लेखक श्रेणी या पदासाठी जे विद्यार्थी आहेत त्या सर्वच्या सर्व उमेदवारांना काय आहे मित्रांनो तर लघु लेखन चाचणीसाठी बोलवले जाणार आहे. आणि यामध्ये सुद्धा मित्रांनो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, स्पष्टपणे सांगितलं की उच्च न्यायालयाने लघु लेखक श्रेणी तीन या पदासाठी चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार काय केलेला आहे तर प्राप्त अर्जांच्या संख्येनुसार राखून ठेवलेला आहे. आता त्यांनी जे फॉर्म आलेले आहेत तर ते फॉर्म जर खूप जास्त प्रमाणामध्ये आले तर काय आहे त्यांची चाळणी परीक्षा घेतली जाईल असं त्यांनी ठरवलेलं होतं, परंतु अर्जाच्या संख्येनुसार राखून ठेवलेला आहे. याचा अर्थ आता अर्ज कमी आलेला आहे, त्यामुळे त्यांनी नवीन एक अपडेट काढलेला आहे मित्रांनो. यामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की it is hereby inform that the screening test for the post of stenographer will be will not be conducted. तर चा स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे चाळणी परीक्षा, तर ही चाळणी परीक्षा काय आहे मित्रांनो तर कंडक्ट केली जाणार नाही. कोणासाठी तर स्टेनोग्राफर ग्रेड तीन या पदासाठी, लघुलेखक टंकले सॉरी टंकलेखक मराठीमध्ये त्यालाच काय म्हटलेलं आहे स्टेनोग्राफर ग्रेड तीनला लघु लेखक श्रेणी तीन हे पदासाठी मित्रांनो आता फक्त आणि फक्त काय असणार आहे, त्यांनी जे बाकीचा क्रायटेरिया दिलेला जसं की या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, तर आता यासाठी फक्त लघुलेखक चा चाचणी परीक्षा होणार आहे. या ठिकाणी कोणतीही चाळणी परीक्षा त्यांना होणार नाही. बाकी लिपिकसाठी आणि शिपाईसाठी मित्रांनो चाळणी परीक्षा ही अनिवार्य आहे. त्याचा जोरदार आपला अभ्यास काय राहू द्या, चालू राहू द्या, याची आहे तशी प्रोसेस पार पडणार आहे कनिष्ठ लिपिक आणि शिपाईसाठी. फक्त लघुलेखकसाठी मित्रांनो चाळणी परीक्षा नाही, त्याची डायरेक्ट काय आहे तर टंकलेखकची परीक्षा होईल, चाचणी परीक्षा हो म्हणजे लघुलेखन चाचणी परीक्षा होईल आणि मुलाखत होईल. कसे याचे टप्पे पार पडतील शंभर प्रश्नाचे. बाकी फक्त याला फक्त चाळणी परीक्षा नाही, कारण याचे फॉर्म कमी आलेले आहेत आणि त्या प्रमाणामध्ये त्यांना आता हे बाकीची प्रोसेस करायला काय अवघड नाही. जर फॉर्म जास्त प्रमाणात आले असते तर त्यांनी काय केलं असतं मित्रांनो, चाळणी परीक्षेतून त्यामधून काही सिलेक्ट केले असते आणि काही पुढे पाठवले असते, ज्या पद्धतीने लिपिक आणि शिपाईसाठी करणार आहे. त्यामुळे शिपाईसाठी पण मित्रांनो आणि लिपिकसाठी पण एका पदासाठी सात जण पुढे पा बोलवले जाणार आहेत. एका पदासाठी किती, सात जण मित्रांनो पुढे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे आपल्यासाठी सुद्धा जबरदस्त संधी आहे. वारंवार वारंवार ही इमेज तुम्हाला दाखवतो, जेणेकरून अचानक हॉल तिकीट आल्यामुळे तुम्ही घाबरलेला असू शकता की कसं करू काय करू, पण घाबरायची गरज नाही. हा आकडा खूप मोठा आहे मित्रांनो, कारण सात पट म्हणजे पाच हजार सातशे त्र्याण्णव जागा आहे, त्याच्या सात पट जर आपण केलं मित्रांनो तर हा आकडा येतो, म्हणजे एवढ्या जणांना चाळणी परीक्षेतून पुढे जाण्यासाठी संधी भेटणार आहे. त्यामुळे कुणीही संधी सोडू नका. चाळणी परीक्षेमध्ये जरी तुम्हाला वाटतं की माझा अभ्यास थोडा कमी आहे, बिनधास्त कॉन्फिडेंटली मित्रांनो परीक्षेला जावा. एवढे विद्यार्थी पुढे जाणार आहेत चाळणी परीक्षेतून. त्यामुळे तुमचा अभ्यास अगदी टू the point राहू द्या, जो त्यांनी सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसला धरून राहू द्या. आणि त्यासाठी जर मित्रांनो तुम्हाला इतर इतर कुठेही धावपळ करायची नसेल, अगदी करंट अफेअर्स सुद्धा मित्रांनो त्यामध्ये दिलेला आहे, संगणक दिलेला आहे, सगळेच्या सगळे टॉपिक तुम्हाला यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा हे मार्गदर्शक तुमच्याकडे असू द्या, फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पण पाहिजे आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला ई बुक आठ हजार प्लस प्रश्न आहे, टेस्ट सिरीज एकशे पन्नास आहेत, व्हिडिओ लेक्चर आहे, टी सीचे पी वाय के आहेत, हे सर्व फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवला की डायरेक्ट तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईकसुद्धा नक्की करा. धन्यवाद.